बीड ऊसतोड मजुरांचा जिल्हा, मराठा पातशाहीचे झेंडे अटकेपार पोहोचवणाऱ्या धुरंधरांचा जिल्हा, 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेले पवित्र स्थानसुद्धा या जिल्ह्यात येतं. पण आज हाच जिल्हा बदनाम होताना दिसतोय. तर दरम्यान पाहिलं तर एकाच जिल्ह्यातून मागील काही दिवसांपासून लगातार 3 सरपंचांचे मृत्यू झालेले. तर मग अशात या बीडचा इतिहास काय आणि बीड आज बदनाम का होतोय याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर खरं तर केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची 9 डिसेंबर रोजी निर्घृण हत्या करण्यात आली. तर बीडमधील खंडणी, दहशत, टोळ्यांचं राज्य हे यामुळे समोर आलं. पीक विमा घोटाळ्यापासून ते हार्वेस्टर घोटाळ्यापर्यंत अनेक प्रकरणं एकामागून एक या घटनेनंतर समोर येऊ लागली. तर पोलीस यंत्रणेपासून ते राज्यातील बड्या यंत्रणांना सुद्धा कारवाई करताना कचरताना उभ्या देशानं हे पाहिलेलं आहे. पोलिसांना भीती वाटावी इतकी दहशत या पट्ट्यात असल्याचं यामुळे समोर आलं. तर दहशत, खंडणीचा परळी पॅटर्न हा देशात बदनाम झाला. अनेकांचे मुर्दे पाडल्याचा, जमिनी बळकावल्याचा, तसेच इतरांच्या नावे संपत्तीचा, मालमत्तांचा डोलारा हा उभा झाल्याचं एकाहून एक प्रकरण हे समोर येतातच आहे. तर गेल्या कित्येक वर्षांपासून हे अत्याचार सुरू असल्याचं विरोधकच नाही तर सत्ताधाऱ्यांनी सुद्धा सूर लावलेला आहे. त्यातच परळीतील औष्णिक विद्युत केंद्राभोवतीचं अर्थकारण आणि माफियांचं राज्य हे आता चर्चेत आले. तर येथील दहशत, गुंडगिरी, महिन्याला कोट्यवधींची उलाढाल पुन्हा एकदा चर्चेत आली. तरी ही गँग्स ऑफ वासेपूर कोण गाडणार, कोण या दहशतखोरांच्या मुसक्या आवळणार असाच प्रश्न सध्या जनतेसमोर आहे. पण आता अशात यामागची कारणं आणि येथील गुन्हेगारीचा आपण इतिहास पाहूयात. तर यात पहिलं येतं औष्णिक ऊर्जा प्रकल्पाने बदललेलं अर्थकारण. खरं तर 1971मध्ये परळीमध्ये कोळशापासून औष्णिक ऊर्जा निर्मितीचा श्रीगणेश सुरू झाला. तर या कोळशामधून वर्षाला 1380 ते 1400 मेगावॅटची निर्मिती ही केली जाते. तर या जळालेल्या कोळशामधून सुकी आणि ओली राख ही बाहेर येते. तर 2010पर्यंत या राखेविरोधात ओरड होत होती. तर ही राख प्रदूषण करते, पाणी दूषित करते, जमीन नापीक करते अशी ओरड या औष्णिक विद्युत केंद्राजवळील गावातून होत होती. अर्थात या विरोधात अजून पण काही गावातील नागरिक आंदोलन करतातच आहे. परंतु 2010 नंतर ही परिस्थिती ही बदलली. ही राख बांधकामामध्ये वीट भट्ट्यांसाठी वापरली जाऊ लागली आणि येथील अर्थकारण हे बदललं. तर या राखेवर माफियांची नजर पडली आणि पुढे अर्थकारणानेच खंडणी माफियांना, राजकीय गुन्हेगारीला अजूनच बळच दिलं, त्यांना पोचलं. यातूनच गुन्हेगारीचा उन्माद हा सुरू झाला. त्यानंतर दुसरं म्हणजे याच राखेतून केलेली दहशत. खरं तर औष्णिक विद्युत केंद्राचे अधिकारी, पोलीस, महसूल आणि राजकीय नेत्यांच्या वरद हस्ताने राखेतून दहशत पसरल्याचा आरोप हा होतो. अनेक गावातील तरुण या व्यवसायात उतरले. वर्चस्वातून त्यांच्यात मारामाऱ्या, गोळीबार, खंडणी हे त्यांचे धंदे. या सर्वांचाच एकच आका, तो म्हणजे Valmik Karad असा आरोप बीड जिल्ह्यातील विरोधी आणि सत्ताधारी आमदारांनी हा केलेला.
तर बीडमधील आर्थिक नाड्या त्याच्याच हातात आहे. बदलीपासून ते निधी वाटपापर्यंत सर्वांवर त्याची मांड असल्याचा आरोप हा होतो. याविषयीचे पुरावे आमदार सुरेश धस यांनी जनाक्रोश मोर्चात सुद्धा वाचून दाखवलेले. तर सरकारी यंत्रणा, पोलीस ही त्याच्या दिमतीला आहे असं सुद्धा म्हटलं होतं. त्यामुळेच याच राखेतून ही दहशत वाढत गेली. तर यानंतर पाहिलं तर वर्षाला 15,000 कोटींच्या घरात येथे उलाढाल होते. खरं तर या औष्णिक ऊर्जा प्रकल्पातून एका दिवशी जवळपास 600 ते 700 ट्रक राख गोळा करण्यात येते. तर एका ट्रकमागे 18 ते 20 हजार रुपयांची कमाई होते. दिवसाला कमाईचा आकडा हा कोटींच्या घरात पोहोचतो. तर महिन्याला जवळपास 36 कोटींच्या घरात ही कमाई होते. तर वर्षाला साधारणतः 12 ते 15 हजार कोटींच्या घरात राख विक्रीचं गणित हे पोहोचतं. तर टेंडर कुणालाही मिळो, या निविदा प्रक्रिया केवळ धुळफेक असल्याचा आरोप हा होताना दिसतो. स्थानिक कराडची माणसं सगळा व्यवहार करतात. कोणी या विरोधात आवाज उठवण्याचा प्रयत्न केला तर तो बंद करण्याची सर्व आयुध या गँग्स ऑफ वासेपूरकडे. त्यांचा आका सर्व सहज मॅनेज करत असल्याने या तरुणांना कोणतीही चिंता नाही. आलिशान बंगले, महागड्या गाड्या, महागडे गॉगल्स, मोबाईल, कपडे यांचा थाट या कोट्याधीशांना लाजवेल हा असा आहे. तर गावठी कट्टा कमरेला, कारमध्ये धार लावलेली हत्यारं असं या टोळीचं साम्राज्य. तर रात्री या टोळ्यांनी हॉटेल्स, ढाबे हे गजबजलेले असतात. तर आता यानंतरून येथील या गुन्हेगारीतून अत्याचाराची आकडेवारी पाहिली तर राखेतून माया जमवणारी या टोळ्यांनी आता नवनवीन प्रकल्पांमध्ये एंट्री घेतलेली. औष्णिक विद्युत केंद्र आणि राखेच्या काय धंद्याव्यतिरिक्त आता जिल्ह्यात येऊ घातलेल्या विविध विकास प्रकल्पात आपला हप्ता बांधून घेण्यासाठी ही टोळी सरसावलेली. पवनऊर्जा कंपनीच्या अधिकाऱ्यांना खंडणीसाठी मारहाण, अपहरण असे कारनामे करत असतानाच त्यांनी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करून आपण कसे कसाई आहोत याची दहशत बसवण्याचा प्रयत्न केला होता. त्याच प्रकरणात सुरुवातीपासूनच स्थानिक पोलीस, SIT इतकंच काय तर CID सुद्धा कारवाई करताना कचरत असल्याचं पाहायला मिळालेलं. तर एखाद्या दहशतवादी संघटनेप्रमाणे ही फिरवती गँग काम करत असल्याचं चित्र आहे. सरकारी यंत्रणेवर त्यांची पकड आहे. तर अधिकारी जे हुजूर करणार आहेत त्यांच्या दहशतीचे आकडे हे तुम्हाला घाम फोडणार आहेत. यातील अनेक प्रकरणं दाबले गेलेली आहेत, तर अनेकांची वाचा फुटलेली नाही. तर मग यात मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण आणि निर्घृण हत्या असो वा परळीतील मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे असोत, खुनातून दहशत माजवण्याचा प्रयत्न यातून झाल्याचं पाहायला मिळतो. तर गेल्या वर्षातील गुन्हेगारीची आकडेवारी ही हादरवणारी आहे. खरं तर मागील वर्षात या जिल्ह्यामध्ये 36 जणांचे खून झालेत, तर 168 जणांचा खून करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. तर यातील अनेक प्रकरणांना या टोळींच्या दहशतीचे किनारे, ज्या जिल्ह्यातील महिलांवरील अत्याचाराची घटना तर बीडला लाजवणाऱ्या आहेत. वर्षभरात या जिल्ह्यात पाहिलं तर 156 महिलांवर अत्याचार झालेले आहेत, तर 386 विनयभंगाच्या घटना यात नोंद आहेत. तर आता दरम्यान संतोष देशमुख यांच्या हत्येनंतरून बीड परळीतील अवैध धंद्यांना लगाम घातला गेला असं नाही. औष्णिक विद्युत केंद्रातील राखेचे ढिगारे सध्या दाऊदपूर आणि दादाहरी वडगाव या परिसरात दिसून येतात.
त्याचा स्थानिकांच्या शेतीवर, पाणी साठ्यावरच नाही तर आरोग्यावर सुद्धा विपरीत परिणाम झालेला आहे. अनेकांच्या जीवनाला कायमचे आजारपण यामुळे चिटकलेले, पण त्याची कोणालाही फिकर नाही. कोणी तोंडातून शब्द काढला तर तो येथे शिल्लक राहणार नाही, हे स्थानिकांना माहिती. त्यामुळेच कोणी येथे शब्दसुद्धा तोंडातून याबद्दल काढत नाही. तर या व्यतिरिक्त रात्री अपरात्री रस्त्याने धावणारे हायवा तुम्हाला या परिसरात सर्रास पाहायला मिळतील. सौंदना गावच्या सरपंचाचा मृत्यू याच वाहनांच्या धडकेत झाला. त्यामुळे एकूण पाहिलं तर बीड जिल्ह्यातील 3 सरपंच हे लागोपाठ याच गँगमुळे मृत पावलेलं पाहायला मिळते. दरम्यान सध्या पाहिलं तर सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येत सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्ण आंधळे, विष्णू चाटे, सिद्धार्थ सोनवणे, जयराम चाटे यांच्यावर मोक्का लावण्यात आलेला आहे आणि काल नुकतंच वाल्मिक कराड याच्यावर सुद्धा मोक्का लावण्यात आले. त्यामुळे अशात आता वाल्मिक कराडवर आणखीन काही कारवाई होते हे पाहण्यासारखं आहे. दरम्यान यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा.